आज मुंबई उच्च न्यायालयाने जे आमच्यावरती निजामी पद्धतीनं अनगर अफर तहसील कार्यालयाचा निर्णय सहा महिन्यापूर्वी महाराष्ट्र सरकारनं जो लादला होता त्याविरोधात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी साहेबांकर शिवसेनेचे महार पोलादपूरचे आमदार भरत शेट गोगावले यांना घेऊन आम्ही सर्व भेटून माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेबांनी सदर आमच्या म्हण बचाव संघर्ष समितीच्या निवेदनावर तात्पुरती स्थगिती व फेरसंरक्षण करून अहवाल सादर करा असे निर्देश दिल्यानंतरनं अनगर हे रद्द व्हायला पाहिजे होतं परंतु विद्यमान आमदार यशवंत माने व माजी आमदार राजन पाटील या दोघांनी रात्री सत्तेचा दुरुपयोग करून मुख्यमंत्र्यावरती दबाव आणून जे मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले होते ते पत्र इन्वट न होता गायब करण्याचं काम केलं होतं आणि याच्या विरोधात मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेबांना आम्ही विनंती केली की साहेब राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपल्या सरकारमध्ये सत्तेत सहभागी असल्यामुळं निजामी प्रवृत्तीचा जो निर्णय आमच्याविरोध आम्हाला दिलेला आहे अनगर अप्परचा याच्या विरोधात महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही जनतेच्या दरबारात जाऊ आणि जनतेच्या दरबारात गेल्यानंतर जनतेनी राजन पाटलाचा आमदार यशवंत माने याला पराभूत करून मला स्वतःला प्रचंड मताने निवडून दिलं त्यावेळेला आम्ही या जनतेला सांगितलं होतं की शंभर दिवसामध्ये आम्ही अनगर आपण रद्द करू परंतु उच्च न्यायालयाचे मी न्यायमूर्तींचे हार्दिक अभिनंदन करतो इथं बाबासाहेबांच्या संविधानाचा विजय झाला इथल्या ज्या जनतेचा रेटा होता की अनगर हे मोहोशी बाजार बाजारपेठ उद्ध्वस्त करून हा लादलेला निर्णय रद्द व्हावा म्हणून सर्व जवळजवळ सहा याचिका मुंबई उच्च न्यायालयात दाखल झाल्या होत्या दा। त्या सर्व एकत्रित याचिकेची सुनावणी आज सकाळपासून चालू झाली होती आणि न्यायालयाच्या लक्षात ही बाब आली आणि न्यायालयानं अनगर अप्पर तहसील करायला हे रद्द केलं त्यामुळे मी न्यायदेवतेचा मनापासून आभार व्यक्त करतो एक आमदार या नात्यानं आणि आज सोमवार महादेवाचा वार आहे आज आमच्या नागराज महाराजांचा वार आहे नागनाथ महाराजांना खऱ्या अर्थानं मोहळ मतदारसंघाला आणि न्यायालयानं मोहोळ मतदारसंघाला आनंदाचा असा हा निर्णय दिलेल्या मी मनापासून आभार व्यक्त करतो घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या युट्यूब चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सब्स्क्राइब करा